नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता छाया माधवीला म्हणत असते, मुक्ताने चांगलंच बदलवलं या सागरला, कसा रागीट स्वभाव होता आणि आता तर डायरेक्ट तो तुमच्याकडे आलाय आंघोळीला, लवकरच घर जावई होतोय असं मला वाटते. तेव्हा माधवी म्हणते, नाही नाही हो, अहो त्यांनी सांगितलं ना की मुक्ता सईला आंघोळ घालते म्हणून ते इकडे आंघोळीसाठी आले, त्यांना जायचंय ना, लेट होत होतं ना म्हणून, थांबा तुम्ही थांबा, आपण तिथे खोबऱ्याच्या वड्या खाऊया. तर इथे पोरू काका मस्त अशी सागरच्या शर्टला इस्त्री करत असतात. तेवढ्यात मिहिका तिथे येते. तेव्हा आता इथे मिहिका येते आणि म्हणते, काका काय करतोयस तू? तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, अगं याला इस्त्री करणं म्हणतात. तेव्हा मिहिका म्हणते, ते मला माहिती, पण कुणाचा शर्ट आहे तो? सागरच्या शर्टला तू का इस्त्री करतोय? तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, अगं मी नाही करणार तर मग कोण करणार? जर मुक्ताताईला हे कळलं ना काका तर खूप अवघड होईल. तेवढ्यात आता पोरू काका सागरला शर्ट देतात आणि सागर म्हणतो, कशाला इस्त्री करायची काय गरज होती? तेव्हा पोरू काका बोलतात, खूप चुरगळला होता ना म्हणून, काय दोन मिनिटं तर लागली पण मस्ता. तेव्हा सागर thank you म्हणतो. काका बोलतात, thank you म्हणायचं आहे का तुम्हाला? मग आमची जी काही साबण वापरली, शॅम्पू, जे काही पाणी वापरलंय ना त्याचं बिल द्या. आता लगेच सागर पोरकाकांकडे बघून हसत असतो. तर हे सर्व डोकावून छाया बघत असते. तर छायाची मैत्रीण बोलते, तुम्ही तर म्हणाला होतात हा माणूस खूप डेंजर आहे, पण इथे तर चित्र वेगळंच आहे, किती छान हसून खेळून राहतोय तो. तेवढ्यात माधवी येते आणि म्हणते, मुक्ताच्या घरचे ना सर्वच माणसे खूप स्वभावाने चांगली आहेत. तेव्हा आता लगेच छायाची मैत्रीण बोलते, स्वभावाने पण आणि दिसायला पण खूप सुंदर आहे आणि तुमचा हा जावई तर एकदम हिरोच आहे. तर इथे आता सागर घरी आलेला असतो. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, लग्न झाल्यानंतर माणसावर खूप काही मर्यादा असतात, पण तर तू इथे मर्यादांची मायाच ओलांडली आहे. तेव्हा आता सागर मुक्ताकडे बघत असतो, नेमकं काय झालं हे त्याला सुचत नसतं. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, काल रात्री या मुलीला तू एकटीला सोडून आला ना? अरे तुझ्यासाठी या मुलीने तिचं सगळं जग, तिचं घरदार सगळं सोडून ती तुझ्यासाठी आणि तुझ्या मुलीसाठी इथे आली आणि तू तिला एकटीला पार्टीत सोडून आला. तेव्हा लगेच सागर मुक्ताकडे रागाने बघत असतो. तेव्हा बापू काका बोलतात, अरे एवढं सगळं होऊ नये, ही साधी सरळ मुलगी आहे, तिने घरी कुणालाही काहीही सांगितलं नाही. मात्र मला खाली वॉचमॅनने सांगितलं की रात्री पार्टीवरून येताना सागर खूप दारू पिऊन आला होता आणि त्याने नशेत गेटला लात पण मारली आणि पाठीमागून मुक्ता एकटीच आली होती, त्यामुळे मला कळलं. तर आता भरपूर झालं, त्यामुळे माफी माग तिची. तेव्हा लगेच सागर मुक्ताकडे खूप रागाने बघत असतो आणि म्हणतो, काल जे झालं ना ते पुन्हा असं कधी होणार नाही. तेव्हा बापू काका म्हणतात, मला ते काहीही माहिती नाही आहे, सरळ सरळ सुनबाईची माफी मागायची. तेव्हा आता सागर इथे मुक्ताजवळ आलेला असतो आणि मुक्ताकडे खूपच रागाने असा बघत असतो. तेव्हा तो मुक्ताला बोलतो की शिकलेली आहे ती, मोठी डॉक्टर आहे, डेंटिस्ट आहे, त्यामुळे काय झालं एकटी आली तर? मग तिला सवय आहे ना एकटीला येण्याची, एवढं काय प्रत्येक वेळेस प्रत्येक छोट छोट्या गोष्टींचा तमाशा करायलाच हवा का? तेव्हा आता हे सर्व बोलणे ऐकून बापू काकांनाही खूप राग येतो. तरी ती छोटी सई खूपच घाबरलेली असते, कारण सागर हा खूपच रागात मुक्ताईबरोबर बोलत असतो. तेव्हा मुक्ता तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. आता लगेच रागानेच सागर तिथून निघून जातो. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, बघितलंस तुझा हा पोरगा, तुझ्या या लाडामुळेच असा झालाय तो. तेव्हा इंद्रा म्हणते, जाऊ द्या ना तुम्ही, कशाला उगं त्याच्याशी वाद घालताय, मी बोलतोय त्याच्याशी नंतर, थांबा. अहो तुम्हाला माहिती आहे ना त्या पोराच्या मनात असं काय बी नसतं, तो कधी कधी असं रागाच्या भरात बोलून जातो, पण तो तसं नाही हाय. तेव्हा बापू काका म्हणतात, मला ना कळतच नाही, तुझ्या डोळ्यावर ना प्रेमाची पट्टी बांधली गेली, एक दिवस अशी आपटशील ना तोंडावर की तुझं पण तुला कळणार नाही. तेवढ्यात आता आतमधून सागर येतो. तर लगेच स्वाती बोलते, ए दादूस मला केमिस्टमध्ये जायचं, मला येऊ दे ना तुझ्याबरोबर. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो चल. तर बापू काका बोलतात, कशाला जाते स्वाती त्याच्याबरोबर, तुला घेऊन जायचंय हा पण विसरून जाई खालपर्यंत जाऊस तर, त्यामुळे नको जाऊ अशा माणसाबरोबर. तेव्हा लगेच स्वाती बोलते, बापू तुम्ही जरा गप्प बसा ना. मग लगेच सागर बोलतो, मी गाडी काढतोय खाली, ये पटकन लवकर. असे म्हणून आता स्वाती आणि सागर दोघेही निघून जातात. तेव्हा बापू काका म्हणतात, कधी कधी ना मला समजतच नाही की नेमकं कुणाला बोलावं ते. इंद्रा तुला बोलावं का तुझ्या पोराला तेच कळत नाही, तू ना खूपच प्रेम करते त्याच्यावर जास्तच. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, तुम्ही ना असं करा, शाळेतल्या गुरुजीवानी ना सर्वांना लाईनीत असं उभी करा आणि एकेकाला ना कोंबडा करायची शिक्षा द्या. आता मात्र हे ऐकल्यानंतर सईला खूपच हसू येतं. तेव्हा सई बोलते, आजी खूप मस्त हा, खूप मस्त. तेव्हा इंद्रा बोलते, बघितलं या इवल्याच्या पोरीला पण हसू आलं आणि तुम्ही पण काय राग धरून बसलाय. आणि छोटी सई तू आवरून घे बरं, जेवण करून घे, तुला शाळेत जायचंय ना, चल मी सोडायला येते तुला. तेव्हा सई बोलते, नाही आजू, मला मुक्ताई बरोबर जायचं आहे. तेव्हा आता इंद्राला मात्र राग येतो, कारण रोज ती शाळेत सईला सोडायला जात असते, पण आज सई नकार देते. तेव्हा मुक्ता बोलते, सई बाळा तू रोज आजीबरोबर शाळेत जाते की नाही, मग आजीबरोबर जा ना, ते सोडतील तुला. तेव्हा सई म्हणते, नाही आजी, मला आज मुक्ताई बरोबरच जायचंय, चल ना गं मुक्ताई मला सोडायला. इथे मात्र मुक्ताला समजलेलं असतं की इंद्राला वाईट वाटतं, सई तिच्याबरोबर येण्यास नकार देते त्यामुळे. तेव्हा लगेच मुक्ता आता सईला सोडण्यासाठी जाते. त्यानंतर इथे मुक्ता आता पोरूकाकांच्या घरी म्हणजे तिच्या घरी आलेली असते. तर इथे पोरूकाका म्हणत असतात, माधवी एक कप चहा ना. तेव्हा मुक्ता बोलते, एक कप नाही दोन कप. तेव्हा माधवी म्हणते, मुक्ता तू आली आहेस? तेव्हा मुक्ता म्हणते, हो मला वाटलं तू मिहिकाशी बोलते. तेवढ्यात मिहिका येते आणि म्हणते, फायटर. मुक्ता म्हणते, फायटर काय, मी काय फायटर दिसते का तुला? तेव्हा लगेच मिहिका बोलते, सकाळी नाही का जीजूंना त्यांच्याच घरातून हकलवलं, मग फायटरच झाली ना तू. तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, अगं मुक्ता पण त्यांना ऑफिसला जायचं असतं की नाही, लेट होतं ना, असं नाही करायचं बरं का.
तू इकडे यायचं ना आंघोळीला. तेव्हा माधवी म्हणते, हो ना मुक्ता, तुझं हे घर आहे आम्हाला मान्य आहे, पण असं नाही करायचं, प्रत्यक्षात असं नसतं वागायचं, त्यांना लेट होतो ना. तेव्हा मुक्ता म्हणते, त्याला लेट झालं, तू इकडे आला ना, मग झालं मिटलं. तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही नाही या. तेव्हा मी का बोलते, अगं पण इथे तो खूप सेवा करून घेतो बरं का, इस्त्री करून घेतो, साबण काय घेतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, काय इस्त्री, बाबा ह्या सगळ्याची काय गरज होती. तेव्हा लगेच माधवी म्हणते, ए तू असं काय बोलतेस ग, ती काय सेवा होती का, आम्ही केलं ते. आणि हे बघ मी का, तू उगाच तिचे कान फुगू नको आणि मुक्ता तू असं वागत जाऊ नको बरं का. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, ए आई बाबा तुम्हाला काय झालं, एवढं कडू कारल्याची काय बाजू घेते. तेव्हा लगेच माधवी म्हणते, असं काय बोलते अगं कडू कारलं, असं कुणी बोलतं का. तेवढ्यात मुक्ताला फोन आलेला असतो, तर ती फोनवर बोलत असते, thank you thank you म्हणत असते. तर आता सर्वजण तिचं बोलणं ऐकत असतात. तर इथे आता मुक्ताला हेल्थ अवॉर्ड जाहीर झालेला असतो. तेव्हा आता तिच्या पूर्ण फॅमिलीला बोलवलेलं असतं. मग लगेच माधवी म्हणते, काय झाले मुक्ता, बोल ना काय झालं. मग मुक्ता लगेच म्हणते, अगं आई मी ते मेडिकल कॅम्पला नव्हते जात का वर्षभर, तिथे मला हेल्थ अवॉर्ड जाहीर झाला आणि पूर्ण फॅमिलीला बोलवलंय, मला मात्र खूप दडपण आलं या. माधवी लगेच देवासमोर प्रसाद ठेवते आणि नमस्कार करते आणि म्हणते, कसलं दडपण, योग्य माणसाला अवॉर्ड मिळालाय आणि आता मस्त आपण जाऊया सर्वजण. तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, आपण असं करूया, दोन्ही फॅमिली मिळून एकत्र जाऊया, मी ना बापू काकांना कळवतो, तू जावई बापूंना फोन कर बरं, कर बरं पटकन त्यांना फोन. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, त्याला नाही नाही नको, कशाला. मुक्ताला लगेच सकाळचे ते बापू काकांचे आणि सागरचे जे काही भांडण झालेलं असतं ते सर्व आठवतं. तेव्हा लगेच माधवी बोलते, अगं मुक्ता तुझं काही भांडण झालंय काय त्यांच्याबरोबर? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही तसं काही नाही आहे. तेव्हा माधवी बोलते, हे बघ मुक्ता, भांडण करायचं नाही, शब्दाला शब्द वाढवायचा नाही बरं का, सांगून ठेवते. आता तुमच्या दोघांमध्ये छोटी सई आहे, त्यामुळे शब्दाला शब्द अजिबात वाढवायचा नाही. कर बरं तू फोन पटकन, मग ते तयारीत राहतील, परत त्यांची पण कामं असतात ना. तेव्हा मुक्ता म्हणते ठीक आहे. मग आता सर्वांच्या आग्रहाखातर इथे मुक्ता आता सागरला कॉल करते. तर इथे सागर आता ऑफिसमध्ये खूपच भडकलेला असतो. ते स्टाफवाले काम करत नसतात, त्यामुळे त्यांना तो ओरडावून बोलत असतो आणि मिहीरला त्यांना कामावरून काढण्यास सांगतो. तेवढ्यात आता मुक्ताचा फोन येतो. तर लगेच मुक्ता फोन तर म्हणते, हॅलो मी मुक्ता बोलते. तेव्हा सागर म्हणतो, हो मी नाव सेव्ह केलेलं आहे डेंजर गोखले म्हणून. तेव्हा लगेच मिहीर विचारतो, अरे कुणाचा फोन आहे? तेव्हा सागर म्हणतो, एक आहे बडबड मशीन त्याचा. तर लगेच मुक्ता म्हणते, तुम्हाला ना मला एक गुड न्यूज द्यायची होती. सागर म्हणतो, हो का, माझं घर सोडून चाललंय का तुम्ही? बाय बाय, टाटा टाटा, जा लवकर जा. तेव्हा मुक्ता म्हणते, एवढं कुठलं माझं नशीब. तर आता सर्वजण ती काय बोलते हे नीट लक्ष देऊन ऐकत असतात, त्यामुळे सर्वांसमोर सागरला तिला काही बोलता येत नाही. तेव्हा ती सागरला सांगते की आपल्याला संध्याकाळी जायचे, मला हेल्थ अवॉर्ड जाहीर झालाय, पूर्ण फॅमिलीला बोलावले. तेव्हा सागर म्हणतो, मी नाही येणार, माझ्याकडे वेळ नाही आणि असले फालतू अवॉर्ड मला आवडत पण नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, वेळेत पोचताय का?
ओहो, या या लवकर या. तेव्हा सागर बोलतो, सकाळी सकाळी दारू प्यायले की काय तुम्ही, काय बडबडताय? तेव्हा लगेच माधवी येते आणि म्हणते, काय म्हणतायत ग जावई बापू? तर लगेच मुक्ता म्हणते, या बरं का वेळेत, लवकर या. तेव्हा लगेच सागर बोलतो, तुम्ही नका शिकू मला वेळेत यायचं, तुम्ही साडेतीन मिनटं दरवेळेस लेट येतात ते. मुक्ता बोलते, अहो साडेतीन मिनटाचं कुठे घेऊन बसलाय, साडेतीन मिनटं लेट या, तसं काही प्रॉब्लेम नाही, आम्ही वाट बघतो. तेव्हा सागर बोलतो, हो का, मग आयुष्यभर वाट बघत बसा, असे म्हणून आता फोन ठेवतो. तर मुक्ता म्हणते, बरं बरं तुमचं काम झाल्यानंतर लवकर या, मी ठेवते फोन, बाय बाय. असे आता सर्वांसमोर मुक्ता खोटं म्हणत असते. तेव्हा लगेच माधवी बोलते, काय म्हणाले जावई बापू, आनंद झाला की नाही त्यांना? बघ बरं, मी म्हटले होते ना तुला, ते खरंच खूप मनाने चांगले आहेत का, दिसताय तसे नाहीये. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, हे बघ मुक्ता, आता बापू काका व सर्वांना ही आनंदाची बातमी सांग. बापू काकांना जेव्हा ही बातमी कळेल ना तेव्हा त्यांना खूपच आनंद होईल, बघ बरं का. तेव्हा लगेच माधवी म्हणते, खरंच मुक्ताची घरची माणसं ना खरंच खूप चांगली आहे. त्यानंतर लगेच पोरू काका माधवीला बोलतात, माधवी जा पटकन काहीतरी गोडाचं घेऊन ये अगं, मुक्ताला एवढा मोठा अवॉर्ड मिळालाय ना. तेव्हा माधवी म्हणते, हो का, तू ना फक्त निमित्त शोधत असतो गोड खाण्याची, तुला काहीही मिळणार नाही हे सांगून ठेवते. असे म्हणून आता माधवी आतमध्ये निघून जाते. तरी ते मुक्ताला टेन्शन आलेलं असतं की सागर येईल की नाही. इथे सर्वजण आशेला लागून बसलेले असतात. तर तेवढ्यात मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की बापू काकांना मुक्ताने अवॉर्डबद्दल सांगितलेलं असतं. तेव्हा बापू काका बोलतात, खरंच लग्न झाल्यानंतर पहिलीच ही आनंदाची बातमी आलेली आहे घरात, त्यामुळे आपण सर्व फॅमिलीने जायलाच हवं. कुठे बोलावलेलं आहे? तर आता मुक्ता लगेच हॉटेलचं नाव सांगते. तेव्हा लगेच बापू काका मिहीरला फोन करतात आणि सागरला तिथे पाठव असे त्याला सांगतात. तेव्हा मिहीर म्हणतो, हो काका तुम्ही काहीही काळजी करू नका, मी सागरला तिथे नक्कीच पाठवेल, दादूस तिथे येणारच आहे. तरी ते आता सागर म्हणत असतो, या लेक्चर गोखलेला अवॉर्ड खूपच कोणीतरी नक्की डोक्यावर पडलेलं दिसतंय. त्यानंतर इथे आता सागर वकिलांना भेटण्यासाठी गेलेला असतो आणि तो वकिलांना म्हणत असतो, मी सईची कस्टडी पुन्हा सावनी आणि हर्षवर्धनना दिली तर चालेल का? आता मात्र हे ऐकून वकिलांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.